नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनलवर प्रथमच शिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. ओम नमः शिवाय. अध्याय 9. भगवान शंकरांचे निर्गुण आणि सगुण स्वरूप, लिंगपूजनाचे महत्त्व. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनतकुमार, अशा प्रकारे ब्रह्मदेव, विष्णू आणि केतकी पुष्प यांच्यावर अनुग्रह करून भगवान शंकर आपल्या गणपरिवारासह स्वस्थानी परतले. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी त्यांना वंदन केले. ते हात जोडून त्यांच्या उजवीकडे आणि डावीकडे उभे राहिले. मग ते म्हणाले, हे शंभूनाथा, आम्हाला तुमचे पूजन करण्याची इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही अनुमती द्यावी अशी प्रार्थना आहे. शंकरांनी संमती देताच त्यांना आनंद झाला. त्यांनी पूजनीय महादेवांना सन्मानपूर्वक श्रेष्ठ आसनावर बसवले. सर्वोत्तम पवित्र पुरुष वस्तू अर्पण करून त्यांचे पूजन केले. प्रदीर्घ काळ स्थिर राहणाऱ्या वस्तूंना पुरुष वस्तू म्हणतात आणि अल्पकाळ टिकणाऱ्या अर्थात क्षणभंगूर वस्तूंना प्राकृत वस्तू म्हणतात. त्यांनी भगवानांना हार, नुपूर, केयूर, वाकी सलकडे, मुकुट, रत्नजडित कुंडले, यज्ञोपवीत, उत्तरीय वस्त्र, रेशमी वस्त्र, दिव्य पुष्पमाला, सुगंधी पुष्पे, मुद्रिका, कर्पूरवासित तांबूल, चंदन, अगरू आदी सुगंधी द्रव्यांनी उटी, धूप, दीप, नैवेद्य, श्वेतछत्र, चामरे, ध्वज असे अनेकानेक वैभवशाली आणि दिव्य उपचार अर्पण केले. या त्यांच्या पूजनरूपी सेवेने पशुपती अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, विधी श्रीहरी, तुम्ही माझे पुत्रच आहात. आज तुम्ही दोघांनी भक्तिभावाने माझी पूजा केली, यामुळे मी अतिशय संतुष्ट झालो आहे. याच कारणास्तव आजची तिथी परमपवित्र आणि महान मानली जाईल. ही तिथी शिवरात्री या नावाने प्रसिद्ध होईल. ही मला अतिशय प्रिय असेल. या दिवशी जो मनुष्य निराहार राहील, ब्रह्मचर्यादी नियमांचे पालन करून माझ्या लिंगाची किंवा मूर्तीची यथाशक्ती मनोभावे पूजा करील, तो भक्त मला अतिशय प्रिय होईल. मत्कृपेने त्याच्या हातून उत्तमोत्तम कार्ये होतील. त्याला इतरांचे पालनपोषण, संरक्षण करण्याचे सामर्थ्य प्राप्त होईल. माझे वर्षभर पूजन केल्याने जे पुण्य मिळेल तेवढेच पुण्यफल शिवरात्री दिनी माझे पूजन केल्याने प्राप्त होईल. पौर्णिमेच्या दिवशी सागराला मोठी भरती यावी याप्रमाणे शिवरात्रीला माझी उपासना केल्याने माझ्या विश्वकल्याणरूपी धर्माचे सामर्थ्य वाढेल.
माझ्या मूर्तीची किंवा लिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी हीच तिथी विशेषत्वाने योग्य मानली जाईल. ज्या दिवशी मी ज्योतिर्मय स्तंभरूपाने प्रकट झालो होतो ती मार्गशीर्षातील आर्द्रा नक्षत्रयुक्त पौर्णिमा किंवा प्रतिपदा होती. म्हणून जो मनुष्य मार्गशीर्ष मासात आर्द्रा नक्षत्रयुक्त तिथींना माझ्या लिंगाचे, मूर्तीचे किंवा पार्वतीसह माझे दर्शन घेईल तो मला कार्तिकेयापेक्षा अधिक प्रिय होईल. या शुभदिनी माझे दर्शन घेतल्याने त्याला माझ्या त्या दिवसाच्या उपासनेचे संपूर्ण पुण्यफल प्राप्त होईल. या पर्वकाळी माझे पूजन केल्याने अगणित पुण्य लाभेल. तुमच्या युद्धस्थानी मी अग्निमय स्तंभरूपाने म्हणजेच दैदिप्यमान लिंगरूपाने अतिविराट स्वरूपात प्रकट झालो होतो. त्यामुळे हा भूलोक लिंगस्थान म्हणून प्रख्यात होईल. जगातील लोक याचे दर्शन वा पूजन करू शकणार नाहीत. म्हणून हा अनादी अनंत ज्योतिस्तंभ अर्थात हे माझे ज्योतिर्मय लिंग अगदी लहान स्वरूप धारण करील. या लिंगस्वरूपाची आराधना केल्याने मनुष्याला भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होईल. या लिंगाचे दर्शन घेतल्याने, त्याचे ध्यान केल्याने, त्याला स्पर्श केल्याने मनुष्याची जन्ममृत्यूरूप चक्रातून कायमची सुटका होईल. मी अग्निमय पर्वतरूपाने जेथे प्रकट झालो ते स्थान अरुणाचल या नावाने प्रख्यात होईल. तेथे अनेक प्रकारची श्रेष्ठ तीर्थे प्रकट होतील. तेथे राहणाऱ्या आणि मरण पावणाऱ्या जीवांना मोक्ष प्राप्त होईल. माझी दोन रूपे आहेत, निराकार आणि साकार. मी परब्रह्म परमात्मा आहे, एकमेव आहे. अन्य कोणत्याही देवतेला माझ्यासारखी दोन रूपे नाहीत. मी प्रथमतः अग्निमय स्तंभरूपाने प्रकट झालो. मग मी सगुण साकार रूपाने प्रकट झालो. ब्रह्मभाव हे माझे निराकार स्वरूप आहे. महेश्वर भाव हे माझे सगुण साकार स्वरूप आहे. ही माझी दोन्ही सिद्ध रूपे आहेत. जीवांवर कृपा करणे, त्यांच्यावर उपकार करणे हे माझे कार्य आहे. मी सर्वात विस्तृत आहे. मी सर्वात पुरातन आहे. मी या विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. मी सर्वत्र स्थित आणि व्यापक असल्याने सर्वांचा आत्मा आहे. मी जगाची वृद्धी करणारा असल्याने ब्रह्म या नावाने संबोधला जातो. विश्वामध्ये सर्गापासून अनुग्रहापर्यंत जी पाच महत्कार्ये आहेत ती मीच करतो.
ही कार्ये माझ्याशिवाय अन्य कोणीही करू शकत नाही, कारण मीच सर्वांचा ईश्वर आहे, मीच सर्वांचा स्वामी आहे. माझ्या ब्रह्मस्वरूपाचा बोध करण्यासाठी मी लिंगरूपाने प्रकट झालो. मग माझ्या अज्ञात ईश्वरत्वाचा तुम्हाला साक्षात्कार करावा म्हणून सगुण साकार रूपाने प्रकट झालो. हे माझे साकार मूर्तिस्वरूप माझ्यातील ईशत्वाचा आणि निराकार लिंगस्वरूप माझ्या ब्रह्मस्वरूपाचा बोध करते. लिंग हे माझेच स्वरूप आहे, माझे प्रतीकरूप आहे. हे उपासकाला माझी समीपता मिळवून देणारे आहे. लिंग आणि लिंगी यात भेद नाही, म्हणून ज्ञानीजनांनीही लिंगपूजन करावे असे माझे सांगणे आहे. जो माझ्या लिंगाची स्थापना करून त्याची नित्य दृढ भावाने आराधना करतो तो उपासक मत्स्वरूप होतो. एकापेक्षा अधिक शिवलिंगांची स्थापना करणाऱ्याला सायुज्य मुक्ती मिळते. जो माझ्या लिंगाची आराधना करतो त्याला माझ्या अनेक रूपातील एकत्वाची अनुभूती येते. तो परमानंद स्वरूप सौख्य भोगतो. जिवंतपणीच भवपाशातून मुक्त होतो. त्याला मरणोत्तर शिवलोक प्राप्त होतो. प्रमुखतः शिवलिंगाची स्थापना करावी. माझ्या मूर्तीची स्थापना करणे हे लिंग स्थापनेच्या तुलनेत गौण कर्म आहे. जे भक्त माझ्या निर्गुण निराकार सर्वव्यापी स्वरूपाला जाणू शकत नाहीत त्यांच्यासाठीच मूर्तीची योजना आहे. एखाद्या ठिकाणी अनेक मूर्ती आहेत, मंदिरे आहेत, पण तेथे शिवलिंगयुक्त शिवालय नसेल तर त्या स्थानाला क्षेत्र म्हणून मान्यता मिळत नाही. हरिओम. अध्याय 9वा समाप्त. ओम नमः शिवाय. अध्याय 10वा. प्रणव आणि पंचाक्षर मंत्राचे महात्म्य. ब्रह्मदेव आणि विष्णू यांना महादेवांकडून मंत्रोपदेश. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर सनतकुमारांना म्हणाले, महात्मन, शिवजींनी ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपले सगुण व निर्गुण स्वरूप वर्णन करून सांगितले. लिंगपूजनाचे महत्त्वही कथन केले. त्यामुळे त्या दोघांना खूपच आनंद झाला. त्यांनी जिज्ञासेने विचारले, हे प्रभो, विश्वाच्या संदर्भात सृष्टी, पालन, संहार, तिरोभाव आणि अनुग्रह ही तुमची 5 नित्यसिद्ध कार्य आहेत. कृपा करून यांच्याविषयी काही सांगा. भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मा, अच्युता, माझी कार्ये म्हणजेच कर्तव्ये अतिशय गहन आहेत. ती समजून घेणे तसे सोपे नाही. तथापि त्यांच्याविषयी थोडक्यात सांगतो. विश्वाची निर्मिती होणे म्हणजेच वस्तू मात्र आकारास येणे, यालाच सृष्टी म्हणतात. पोषण आणि संरक्षण यामुळे त्या विश्वाचे सुस्थिर राहणे, वाढणे याला पालन म्हणतात. त्याचा विनाश होणे याला संहार म्हणतात.
प्राणांचे उत्क्रमण करणे यालाच तिरोभाव म्हणतात आणि या संसारातून सुटका होणे हाच माझा अनुग्रह आहे. माझा अनुग्रह होणे म्हणजे मोक्ष मिळणे. माझी सृष्टी आदी चार कर्मे विश्वाचा विस्तार करणारी आहेत. अनुग्रह हा माझ्यातच स्थित असतो. मोक्ष मिळणे याचा अर्थ मत्स्वरूप होणे. माझे भक्त या कार्यांना पंचमहाभूतांमध्ये पाहतात. ते पृथ्वीमध्ये सर्जन, जलामध्ये स्थिती, अग्नीमध्ये संहार, वायूमध्ये तिरोभाव आणि आकाशात अनुग्रहाचे दर्शन करतात. याच्या स्पष्टीकरणार्थ मी थोडक्यात असे सांगू इच्छितो की पृथ्वीपासून सृष्टी उत्पन्न होते, जलामुळे त्या सृष्टीची वृद्धी होते, अग्नी सर्वांना जाळून टाकतो, नष्ट करतो, वायू सर्वांना एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी घेऊन जातो आणि आकाशाद्वारे सर्वांवर अनुग्रह होतो. विद्वानांनी माझ्या कार्याचे स्वरूप या पंचमहाभूतांमध्ये पाहावे. ही पंचकर्मे करण्यासाठीच मी पाच मुखे धारण केली आहेत. त्यापैकी चार मुखे चार दिशांना आहेत आणि पाचवे मुख मध्यभागी आहे. हे पुत्रांनो, तुम्ही दोघांनी प्रदीर्घ तपश्चर्या करून मला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे मी तुम्हाला क्रमशः सृष्टीनिर्मितीचे आणि तिच्या पालनपोषणाचे अधिकार दिले. अशाच प्रकारे माझे विभूती स्वरूप असलेले रुद्र आणि महेश्वर या दोघांनी माझ्याकडून अनुक्रमे संहार व तिरोभाव ही दोन कार्ये प्राप्त करून घेतली आहेत. पण अनुग्रह नामक कार्य अर्थात मोक्षाचा अधिकार मी कोणालाही दिलेला नाही, कारण मी स्वतःच मोक्षस्वरूप आहे. रुद्र आणि महेश्वर आपल्या कर्मांना कधीच विसरले नाहीत. आपण जे कार्य करतो त्याची मूळ प्रेरणा भगवान शंकरांकडूनच प्राप्त झालेली आहे. याचे त्यांना नित्यस्मरण आहे. म्हणून मी त्यांना मत्स्वरूप केले. त्यामुळे त्यांचे रूप, वेश, कृत्य, आसन, वाहन, आयुधे या सर्व गोष्टी माझ्यासारख्याच आहेत. तुमच्याकडून असे घडले नाही. तुम्ही माझ्या ज्ञानापासून विमुख झालात. तुम्ही करत असलेली कार्ये मी तुम्हाला माझ्या कृपाप्रसादाने प्राप्त झाली आहेत हे तुम्ही विसरलात. स्वकर्तृत्वाचा अभिमान धरून एकमेकांशी श्रेष्ठत्वावरून वाद घालत बसलात. ज्याला माझे कधीही विस्मरण होत नाही तो माझ्यासारख्याच ज्ञानी आणि मत्स्वरूप होतो. या ज्ञानाच्या सिद्धीसाठी सातत्याने प्रणवाचा, ओंकाराचा जप करावा. या साधनेने मनुष्य अभिमानरहित होतो. प्राचीन काळी मी लोककल्याणार्थ माझ्याच स्वरूपभूत मंत्रांचा उपदेश केला आहे. या महामंगलकारी एकाक्षर मंत्रालाच ओंकार म्हणतात.
हा सनातन मंत्र माझ्याच मुखातून प्रकट झालेला आहे. हा माझ्या स्वरूपाचा बोध करतो. ओंकाराचे स्मरण हे माझेच स्मरण होय. हा मंत्र माझा आत्मा आहे. हा माझ्या पाचही मुखातून प्रकट झाला आहे. माझ्या उत्तरेकडील मुखातून अकाराचे, पश्चिम मुखातून उकाराचे, दक्षिण मुखातून मकाराचे, पूर्व मुखातून बिंदूचे आणि मध्यमुखातून नादाचे आविर्भवन झाले. या पाच अवयवांचे एकीकरण होऊन ओम नामक अक्षराची उत्पत्ती झाली. हा मंत्र संपूर्ण चराचर विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त आहे. हा शिव आणि शक्ती दोघांचा बोधक आहे. यातूनच ओम नमः शिवाय या मंत्राची उत्पत्ती झाली. हा षडाक्षरी मंत्र माझ्या सगुण साकार स्वरूपाचा बोध करतो. यातूनच मातृकावर्ण अर्थात मुळाक्षरे उत्पन्न झाली. त्यांचेही पाच भेद आहेत. शिरोमंत्रासहित त्रिपदा गायत्रीही त्यातूनच उत्पन्न झाली. गायत्रीतूनच वेदांचे प्राकट्य झाले. त्या वेदांमधून कोट्यवधी मंत्र निर्माण झाले. त्या मंत्रांनी विभिन्न कार्ये सिद्ध होतात. प्रणव आणि पंचाक्षरी मंत्राने उपासकाचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे दोन्ही मंत्र भुक्तिमुक्तिदायक आहेत. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनतकुमारजी, भगवान महादेव जगदंबा पार्वतीसह उच्चासनावर विराजमान होते. त्यांच्या सम्मुख ब्रह्मदेव आणि विष्णू उत्तराभिमुख बसले. शंकरांनी त्या दोघांना पारदर्शी मृदू वस्त्राने आच्छादित केले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून प्रणवाचा 3 वेळा उच्चार केला. त्यांना दीक्षा देऊन आपले शिष्य म्हणून स्वीकारले. गुरुदक्षिणा म्हणून दोघांनी स्वतःला शिवचरणी समर्पित केले. ते हात जोडून उभे राहिले आणि भक्तिभावाने भगवान शंकरांची स्तुती करू लागले. ब्रह्मा आणि विष्णू म्हणाले, प्रभो, तुम्ही साकार आहात, निराकार आहात, तुम्ही दिव्य तेजाने प्रकाशमान आहात, तुम्ही सर्वांचे स्वामी आहात, तुम्ही सर्वात्मक आहात, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही प्रणवाचे उपदेष्टे आहात, तुम्ही प्रणव लिंगस्वरूप आहात, पंचब्रह्मस्वरूप आहात, तुम्हाला 5 मुखे आहेत. तुम्ही सर्जनादी पंचक महाकर्मांमध्ये अत्यंत कुशल आहात, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमेश्वर आहात, तुम्ही सनातन परब्रह्म आहात, तुम्हीच अदृश्य सूत्रसंचालक आहात. तुमचे गुण अनंत आहेत, तुमच्या शक्ती अनंत आहेत, तुमचे सामर्थ्य अगाध आहे, तुमचे लीला कर्तृत्व वर्णनातीत आहे, तुम्हाला नमस्कार असो.
ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी श्री गुरु महेश्वरांची उत्कट भक्तिभावाने स्तुती केली. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, आर्द्रा नक्षत्रयुक्त चतुर्दशीला प्रणवाचा जप केल्याने अक्षय फलप्राप्ती होते. सूर्य संक्रांतीने युक्त महाआर्द्रा नक्षत्रात प्रणवाचा एकदा केलेला उच्चार कोट्यवधी जपसंख्येचे पुण्यफल देतो. मृगशिरा नक्षत्राचा अंतिम भाग तसेच पुनर्वसू नक्षत्राचा सुरुवातीचा भाग पूजा, होम, तर्पणादी कृत्यांसाठी अत्यंत उपयुक्त असतो. या सत्कर्मांचे पुण्यफल आर्द्रा नक्षत्रातील सत्कर्माच्या पुण्यफला इतकेच असते. प्रातःकाळी आणि मध्यान्हीपूर्वी माझ्या लिंगाचे दर्शन घ्यावे. माझे दर्शन आणि पूजन यासाठी चतुर्दशी ही उत्तम तिथी आहे. पूजा करणाऱ्यांसाठी माझी मूर्ती किंवा लिंग समानच आहे. तथापि लिंगाचे पूजन करणे केव्हाही श्रेयस्करच होय. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी लिंगाचेच पूजन करावे. लिंगाचे प्रणव मंत्राने आणि मूर्तीचे पंचाक्षरी मंत्राने पूजन करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलिंगाची स्वतः स्थापना करावी. ज्यांना शक्य नाही त्यांनी ती दुसऱ्यांकडून करवून घ्यावी. त्या लिंगाची उत्तम द्रव्यमय उपचारांनी मनपूर्वक पूजा करावी. त्यामुळे माझ्या पदाची सुलभतेने प्राप्ती होते. अशा प्रकारे ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांना प्रणवदीक्षा देऊन आणि उत्तम समुपदेश करून भगवान शंकर पार्वतीसह अंतर्धान पावले. हरिओम. अध्याय 10वा समाप्त. श्री शिव महापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिव महापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.